हे बघा मित्रांनो, इथं असे मासे जमलेत, मी पकडतोय. हे बघा मित्रांनो, इथं चढणीचे मासे आहेत. हे बघा,
काय?
हे बघा, एवढे मासे पकडलेत. आता हे वेचतोय. हे बघा, एवढे मिळालेत. हे बघा मित्रांनो, असेच एक संगत एक एक दोन दोन मासे मिळतात. ही सकाळी मच्छरदाणी लावली होती, तिच्यात पण मासे आलेत. हे बघा, हे असे लावलेली आहे. वरच्या साईडने मच्छरदाणी उभी करण्यासाठी लाकूड लावले आणि खाली बघा अशा दगडी लावले, म्हणजे खालून मासे आले का डायरेक्ट मच्छरदाणीत पडतील आणि ह्या लाकडामुळे माशांना परत जाता येणार नाही. सकाळी पावसामुळे मासे वर चढले होते आणि आता पाणी कमी झाले, त्याच्यामुळे मासे परत खाली येतात आणि ते मच्छरदाणीत अडकतात. हे बघा, एवढे मासे मिळालेत. वळंज्या, शिंगटे, लोळ्या. बघा, हे वळंजी आहे, या चार मिळाल्यात आपल्याला. हे बघा, असे शिंगटे, हे शिंगटे आहेत आणि ह्या लोळ्या. भरपूर मासे पकडले युवक सरांनी आणि मी लोळ्या पकडल्यात अंड्यावरच्या. त्याच अंड्यावरच्या लोळ्यांची आज मम्मी रेसिपी बनवणार आहे. तर चला बघूयात मम्मी नक्की काय रेसिपी बनवते त्या लोळ्यांची. तर मित्रांनो, घराकडं जाता जाता आपल्याला एक खेकडा मिळाला आहे, तो तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा खेकडा आहे. हा तुम्हाला दिसत असेल, बाटलीत ठेवलाय आपण. तुम्हाला काढून दाखवतो किती मोठा आहे काय. हे बघा, हा खेकडा आहे. तर आता आपण याला सोडून दिलंय. त्याला बघा, ह्या बाटलीत ठेवला होता, इथं तिला कापून घेतली होती आणि तिच्यात ठेवला होता. याला आपण पाळायला येणार होतो, पण हा काय जगणार नाही, त्याच्यामुळे परत याला सोडून दिलाय. बघा कसं चाललाय आता दगडात. लपला बघा दगडात जाऊन. आता फक्त त्याचे नांगे दिसतात. तर छोटा खेकडा तर मित्रांनो सोडून दिलाय आपण. आता आपण चाललोय घराकडं. घराकडं जाता जाता मित्रांनो आपल्याला एक वावर दिसलंय, त्या वावरात धामणं आहेत, तर ती धामणं खायला जाणार आहे आपण. हे बघा मित्रांनो, धामणाच्या झाडाखाली येऊन पोहोचलोय आणि हे आहे धामणाचं झाड. बघा, ही अशी कच्ची धामणं आहेत बघा, ही हिरवी आणि पिकलेली धामणं थोडी थोडीच पिकल्यात. हे बघा, हे पिकलेलं धामण आहे. हे बघा, इथं अजून एक आहे पिकलेलं. तर आता खातोय धामणं.
याची चव मित्रांनो एकदम आंबट गोड असती. तुम्हाला कुठं जर मिळाली तर तुम्ही खावा. मित्रांनो, ह्या धामणाला कमी धामणं पिकलेत, त्याच्यामुळे आपण दुसऱ्या धामणाकडे जाणार आहे. हे बघा, ते पण झाड जवळच आहे वरच्या साईडला. हे बघा, हे झाड आहे ते. तर आता त्याची धामणं पिकल्यात का बघूयात. याची पण मित्रांनो धामणं हिरवे दिसतात, पण आपल्याला खालच्या धामणाची खायला मिळाली. आता पटापट घराकडे जातो आणि मम्मीला रेसिपी बनवायला सांगतो. आपण पकडून आणलेल्या चढणीच्या लोळ्यांची. ज्या लोळ्या आपण चढणीच्या पकडून आणल्या होत्या त्या स्वच्छ धुवून घेतल्यात. बघा, स्वच्छ धुवून घेतल्यात, खवले काढलेत, त्यांचे पोटातले घाण काढले. हे बघा, आता लोळ्या अंड्यावर आहेत, ही अंडी आहेत. तर आता मम्मी यांची रेसिपी बनवणार आहे.
आता आपण आणलेल्या अंड्यावरच्या लोळ्या आहेत, त्यांची चांगली अशी कडक फ्राय बनवणार आहे. लाल मसाला टाकतोय आपण 1 चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, थोडीशी धना पावडर अर्धा चमचा, 1 चमचा मीठ टाकतोय. सगळं मिक्स करून घ्यायचं आता हे सगळं. आता बघा किती मस्त मिक्स झालं, सगळ्यांना छान असा मसाला लागून लावलाय. बघा आता सगळ्यांना छान मसाला लागून आता त्यावरती आपण आता तेल घालून घेऊ. तेल जरा तापून देऊ चांगलं. तेल तापले आता आपलं, असं पसरवून घेऊ, म्हणजे खाली चिटकायचे नाही आपले. तेल तापले आता आपण याच्यात लोळ्या सोडून घेऊ. हे बघा आता अशा एक एक करून सोडून घ्यायच्या. त्या अंड्यावरच्या लोळ्या आहेत, ह्या फ्राय करून छान लागतात खायला. आपण आता ह्या एकदम कुरकुरीत बनवणार आहे. अशा सगळ्या व्यवस्थित लावून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला पलटायला बी सोप्या जातात.
हे बघा, आता अशा पद्धतीत आपल्या पसरून झाल्या व्यवस्थित. राहिलेला मसाला आपण परत त्याला वरून चोळून घेऊ सगळा. 5-10 मिनटं आता एक साईडने आपण फ्राय करून घेऊ आणि मग पलटी मारू. बघा आता कसल्या भारी फ्राय होत्या ते. 15 मिनटं आपण एक साईडने करून घेऊ. 15 मिनिटानंतर पलटून घेऊ सगळ्या. आता 15 मिनटं झाल्या, आता आपण पलटून घेऊ सगळ्या. झाल्या आपल्या सगळ्या अशा छान अशा. बघा आता पलटी करून कसं झाल्यात. आता ही साईड झाली का अशा कडक होती, चांगले शिजले. आता ह्या कडक झाल्या चांगल्या. आता आपण उतरून घेणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते कशा कडक झाल्या. हे बघा, आता उतरून घेऊ खाली.
तर मित्रांनो, आपल्या चढणीच्या अंड्यावरच्या लोळ्या तयार झाल्यात. आता खाऊन बघतो कशा झाल्यात. हे बघा, गरम गरम लोळ्या घेतल्यात मी खायला. अजून वाफा निघत्यात. हे बघा, हिच्या अजून बुडबुडे चालू आहेत. तर आता खाऊन बघतो. तर आता खातोय मित्रांनो. चपाती घेतली आहे लोळी सोबत खायला. हे बघा कसलं भारी शिजलंय. तर आता खाऊन बघतो. एकच नंबर कुरकुरीत लोळ्या झाल्यात मित्रांनो. आता अंडी खातो लोळ्यांची. हे बघा, ही अंडी आहेत, गरम गरमच आहेत अजून पण. ही आता खाऊन बघतो. अंडी पण लय भारी लागतात मित्रांनो. तुम्ही एकदा करून पहा ही रेसिपी. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.